तर मित्रांनो, आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज आपण दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. तर आता सध्या आहोत आपण बोरिवली पश्चिमेमध्ये चिक्कूवाडीमध्ये आणि इथे दिं-, दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि माझ्याबरोबर आहेत the great man Sudhirji. Sudhirji एक लेखक आहेत, एक पोएट आहेत, एक ऍक्टर आहेत, एक सिंगर आहेत, आर्टिस्ट आहेत, ऑल इन वन सुधीरजी. तर सुधीरजी, अ, काय सांगाल आपल्या या दिंडीबद्दल?
की प्रथमतः आपण ज्या परिसरामध्ये उभे आहोत, जे उद्यान आहे, हे उद्यान टोटली पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेलं आहे.
येस
त्यामुळे हे जे उद्यान आहे, या उद्यानामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीच मिळणार. की ही जी दिंडी आहे ही अवर्णनीय आहे. म्हणजे संपूर्ण दिंडीमध्ये विठू विठुरायाचं गुणगान आणि विठुरायाचं नामस्मरण झालेलं आहे. आणि मला वाटतं याच्यातच सर्व आलं, होय की नाही अजय?
येस.
की अशी दिंडी आणि लोक उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. बघा इथे कोणी प्रत्येक जण आपला तो पोशाख, ती वेशभूषा, ते तुळशी, अरे क्या बात आहे, असं वाटतं जसं काय आपण वारीला आलेलो आहोत. असो, Ram Krishna Hari.
आणि, आणि, आणि एक गोष्ट सांगतो मित्रांनो की ह्या दिंडीसाठी ना वयाची अट नाही. अगदी तुम्हाला सांगतो ना, अगदी चिमुकल्यांपासून दीड, दीड वर्षाची चिमुकली आली आहे ते सत्तर वर्षाच्या एजेड माणसांपर्यंत आज इथे या लोकांनी सहभागी घेतलं, सहभाग घेतला या दिंडीमध्ये.
हो आली, हो हो. परंतु मी तुला खरं सांगू का, या सगळ्या जर श्रेय जातं ते इकडचे अध्यक्ष आणि जे कार्याध्यक्ष आहेत किरण मोटानी आणि बापूसाहेब गायकवाड.
Hare Rama, Hare Hare
इथे उभे आहे तो माईक
Krishna Hare Krishna
लवकर गेला तर
Hare Krishna Hare Rama Hare Rama Krishna Hare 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 Krishna.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Krishna Hare. Vitthal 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 Vitthal.
कोणे कोणे जितेला हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पंढरपूर मा आवेला हरी ओम विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
आषाढी कार्तिकी म्हटली की डोळ्यासमोर उभी राहते ती Pandharichi वाट काढत चालणारी वारकऱ्यांची मंदी आळी. विठू माऊलीच्या ओढीने अष्टदिशातून जणू भक्तिगंगाच वाहत पंढरपुरी चंद्रभागेला येऊन मिळते आणि या त्रिवेणी संगमातून भक्तीचा महासागर निर्माण होतो. त्याची गर्जना, त्याची गाज सर्वत्र ऐकू येऊ लागते आणि देहानी जरी कुठे असले तरी मराठी मन गाऊ लागते. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
नाही पडणार, नाही पडणार आणि नाही पडणार. टीव्ही आरी टीव्ही सखूबाई.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला कोणे कोणे विठ्ठला हरी ओम विठ्ठला. अरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
शुरुआत हो रही है. जिनको भी पूजा करनी है कृपया.
खरं बघितलं तर पायाने चालतो तो प्रवास, मनाने चालते ती यात्रा आणि हृदयातून चालते ती वारी. अशा अंतःकरणापासून घडलेल्या वारीचा समारोप स्वरांजली प्रस्तुत वाद्यवृंदाच्या भक्तिगीताने करूया.
चित परिमळू जुळत लाळू माळू अवचित परिमळू.
नाना देही नाना रूपी तुझा देव आहे मंदिरात अंतरात.
सांडी सुगवळू भ्रमरा.
सोरे कसे वाजते बासरी. मणी चोरटाच्या तारे किती चांदण्याचे.
युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी पाहताच होती दंग.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी.
तेरे मुक्तीच्या वाडी साधियेला.
रखुमाई.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, शिर्डीला येतो साईनाथा. सुजित जाधव अतिशय उत्कृष्ट डान्सर आहे आणि अशा वेगवेगळ्या तऱ्हेचे ते वेशभूषा आणि करतात आणि प्रत्यक्ष साईबाबा उभा केला.
लाविले तू बसुत तारा.
सुंदरचे ध्यान उभे.
वाट हो, साचले मोहाचे धुके घनदाट हो.
एक यांचा काढ अजय किरण अजयजींचा काढते.
बरं,
Ram Krishna Hari.
Pandharinath महाराज की.
तर मित्रांनो आपल्या बरोबर आहे तिथे ह्या दिंडीचे एक प्रमुख घटक असलेले किरण मोटानी. तर सर काय सांगाल तुम्ही?
आम्ही दस वर्षापासून ह्या दिंडीचं आयोजन करतो आहे. प्रत्येक वर्षी दो दीडशे दोनशे लोक येतात, भक्तजन येतात आणि खूप खूप उत्साहाने दिंडी आम्ही काढतो आमच्या परिसरात आणि त्यानंतर अभंगाचं आयोजन करतो. अभंग झाल्यानंतर फराळाचं आयोजन असतं. हे वातावरण एवढं छान आणि पवित्र निर्माण होतं की बरेच लोक आम आमच्याशी जुळले गेलेत आणि ह्या दहा वर्षात ह्या आमच्या सर्वांचा एक मोठासा गण झालेला आहे आणि खूप आनंदाने आम्ही हा सण साजरा करतो.
मी तुला सांगतो, यांच्या ॲक्टिव्हिटीमुळे, इथे चालणाऱ्या सर्व ॲक्टिव्हिटीमुळे इथे जी ऊर्जा आहे ही संपूर्ण पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. इथे आलेला माणूस हा ऊर्जा म्हणजे प्राणवायू घेऊनच जाणार. बघा हिरवळ आहे ना, संपूर्ण हिरवळ हिरवळ दिसते की नाही, छान छान झाडं, हां, त्याचं मेंटेनन्स, डिसिप्लिन, एक म्हणजे डिसिप्लिन आहे. आणि हे सगळं श्रेय इकडचे जे सेक्रेटरी किरण मोटानी आणि अध्यक्ष बापू गायकवाड यांना जातं. तेव्हा आपल्या वतीने आणि आपल्या चॅनलच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद किरण महोदय.
माझी म्हणजे सा सामान्यपणे असं असतं की प्रत्येक उद्यानात लोक थोडंसं सहलीसाठी येतात, फिरतात, बसतात, थोडासा वेळ घालवतात, मित्रांना बो शी बोलतात सुद्धा. पण त्याशिवाय काय करू शकतो आपण हे असा आम्ही विचार केला आणि त्यानंतर आम्हाला असं वाटलं की काहीतरी असं आपण ॲक्टिव्हिटी इकडे करूया जेणेकरून लोक इकडे या येतील, वारंवार येतील आणि केवळ फक्त एक थोडासा वेळ घालवायला नव्हे तरी थोडंसं त्यांना ज्ञानप्राप्ती व्हावी, थोडंसं मनोरंजन मिळवावं, थोडीशी भक्ती मिळवावी, थोडंसं आत्मा आध्यात्मिक ज्ञानसुद्धा मिळवावं आणि थोडंसं स्वास्थ्यसुद्धा मिळवावं. हे सर्व चिंतन कृत करून आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी इकडे सोय करावी म्हणून आम्ही इकडे एक ॲक्युप्रेशरचं केंद्र चालवतो आहे जे निशुल्क चालतं आणि बरेच रुग्ण आमच्या इकडे येतात सारवार घ्यायला, त्यांची आम्ही सारवार देतो. आम-, मी स्वतः शिकवतो आणि त्यांना सारवार देतो. त्याशिवाय आ-, आपली संस्कृती, भारताची संस्कृती सर्वात महत्त्वाची आहे आणि ती जपायला आम्ही इकडे संस्कृत केंद्र चालू केलेलं आहे. लोकांना आम्ही इकडे निःशुल्क संस्कृत शिकवतो. संवादासाठी जे संस्कृत लागतं, आपण सामान्यपणे बो-, बोलीचालीसाठी गुजराती भाषा, मराठी भाषा, आंग्ल भाषा असे हे सर्व वापरतो, परंतु संस्कृतसुद्धा उपयोग करू शकतो हे मनात घेऊन आम्ही इकडे संस्कृत वर्ग चालवतो आणि बरेच लोकं ते आमच्याकडे शिकायला येतात. त्याशिवाय मनोरंजन तर असतंच. आम्ही ऑर्केस्ट्रा पण एक स्वरांजलीच्या नावाने चालवतो.
स्वरांजली, स्वरांजली प्लस
भरपूर लोकं आमच्याकडे येते. इकडे दोन ग्रंथालय पण चालतात.
दर महिन्याला एक शो होतो.
ग्रंथालयामध्ये निःशुल्क पुस्तकं मिळतात गुजराती आणि मराठीची. तर हे सर्व वातावरण निर्मित करून आम्ही लोकांना इकडे एक यायचा अवसर देतो. शांतपणे येतात, बसतात आणि खूप आनंदाने पर-, परत जातात.
आपल्यासोबत या जॉगर्स पार्कचे अध्यक्ष श्री बापू गायकवाड आहेत. मी तुला खरं सांगतो अजय, हे सर्व जे सुरुवात झाली या याचं उद्यान हे आम्ही याची पूर्वीची अवस्था पाहिलेली आहे. त्याच्यातून हे नंदनवन जर फुलवलं असेल तर अध्यक्ष श्री बापू गायकवाड यांनी, यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांचा जो संयम आहे या संयमाला दाद द्यायला पाहिजे. पण मी असं म्हणतो की आज प्रचंड लोकसंग लो लोकसमुदाय जो आहे हा यांच्या मागे आहे आणि केवळ बापू गायकवाड आहेत म्हणूनच हा समुदाय एकत्र येतोय. आजचा आपण पाहिलेलं आहे दिंडी. तर मी बापूसाहेबांना विनंती करतो की दोन शब्द त्यांनी सांगावे की कसं काय त्यांनी सुरुवात केली आहे सर्व.
नमस्कार, जय हरी. या ठिकाणी जी आज दिंडी झाली आहे त्याची रोपं आपण दहा दहा वर्षापूर्वी लावली होती आणि अतिशय सुंदर मला सर्वात जास्त साथ दिली ते हे स्वरांजलीचे जे कलाकार आहेत, त्यांनी दहा वर्षे गेली ते संपूर्ण मोफत सेवा आपली या ठिकाणी सकाळी साडेसहा वाजल्यापासून येतात आणि देतात. आणि या ठिकाणची जी लोकं आहेत सगळी क्रीम पब्लिक आहे, ज्याला आपण क्रीम वर्ग म्हणतो, तो क्रीम वर्ग या ठिकाणी सकाळी उठून येऊ त्यांना फक्त विठ्ठलाचं ध्यास आणि विठ्ठलामुळे हे सर्व घडते असं मी मानतो. मी स्वतः Malkari असल्यामुळे मला हे हवंच होतं आणि लोकांच्यामुळे प्रेमामुळे हा कार्यक्रम दिवसेंदिवस म्हणजे वर्षानुवर्ष अतिशय मोठा होत चालला आणि अतिशय सुंदर असा आजचा सुद्धा कार्यक्रम अतिशय सुंदर असा झाला.
अतिशय सुंदर झाला, प्रश्नच नाही.
आज आपण या ठिकाणी फक्त पांडुरंगाच्या कृपेने आहोत आणि या ठिकाणचे सर्व लोकांचं मला भरपूर सहकार्य मिळतं, त्याबद्दल मी सर्व इकडच्या सर्व लोकांचा मी ऋणी आहे.
मला एक शब्द शेवटी मी म्हणतो की बापूसारखे निस्वार्थी कार्यकर्ते आहेत. हे निस्वार्थी कार्यकर्ते असल्यानंतरच हे नंदनवन फुलते.
त्यामुळे मी बापूसाहेबांचे धन्यवाद मानतो आणि त्यांना शुभा शुभेच्छा देतो की उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती हो. Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.
अक्षरशः भक्तिमय सोहळा आज आपण पाहिलात मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुमच्यासाठी हा दिंडीचा सोहळा घेऊन आलेलो आहे. प्रत्यक्ष जरी आपण आज पंढरपूरला जाऊ शकलो नाही तरी सुद्धा आपण दिंडीचा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला आहे. विठ्ठल विठ्ठल या नावामध्ये इतकी पॉवर आहे ना मित्रांनो, फक्त विठ्ठल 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 या नामाचा तुम्ही जप करा, किती टेन्शन असू देत, किती डिप्रेशनमध्ये असू देत मित्रांनो, तब्येत आपोआप खुश होऊन जाते. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, हा दिंडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर त्याबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मी स्वतःला खूप नशीबवान मान-, मानतो की इतक्या वर्षापासून दिंडीमध्ये सहभागी होण्याची जी माझी इच्छा होती ती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण प-, पूर्ण झालेली आहे. आणि हा दिंडीचा अनुभव मी आज तुमच्यासमोर हा मी, अ, मांडलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.